Hello everyone, welcome back to my YouTube channel. जसं की मी आधीच्या आपला तुळजाभवानीचा उत्सव इथे अक्षय तृतीयेला जो साजरा केलेला आहे त्याचे मी तुम्हाला आधीच्या पार्ट्समध्ये सगळे दाखवलं होतं की कसं कसं देवीची पूजा संपन्न झाली, आरती वगैरे सगळ्याचे व्हिडिओ मी टाकले होते. तसं आता याच्या पुढचा भाग म्हणजे मी आज तुम्हाला इथे गोंधळ कसा झालेला आहे तो दाखवणार आहे. तर तुम्ही पण घर बसल्या नक्कीच या गोंधळाचा लाभ घ्या. Thank you.
जय तुळजाभवानी माता की जय. अव गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला यावे. अरे गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला यावे. गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला यावे. गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला यावे.
गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला यावे. गोंधळ मांडीला अंबाबाई गोंधळाला यावे.
गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला यावे. गोंधळ मांडीला अंबाबाई गोंधळाला यावे.
गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला यावे. घटया भरविला भवानी गोंधळाला यावे.
तुळजापूरची आई भवानी गोंधळ.
भवानी गोंधळाला यावे.
अहो गोंधळ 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 आई गोंधळ.
गोंधळ गोंधळ आई गोंधळ.
अहो गोंधळ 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 आई गोंधळ.
गोंधळ गोंधळ आई गोंधळ.
अरे आंबेचा गोंधळ ना अंबाबाईचा गोंधळ. आईचा गोंधळ ना अंबाबाईचा गोंधळ.
घालू आंबेचा गोंधळ ना माझ्या देवीचा गोंधळ. घालू आंबेचा गोंधळ ना माझ्या देवीचा गोंधळ.
हे गावची एकविराई गोंधळाला यावे.
गावची एकविराई गोंधळ.
देवी गोंधळाला यावे.
देवी गोंधळाला यावे.
तुझा गोंधळ मांडला गोंधळाला यावे.
घटया भरविला गोंधळाला यावे.
तुझा गोंधळ मांडला गोंधळाला यावे.
गोंधळ मांडला गोंधळाला यावे.
आन जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला यावे.
जेजुरीच्या खंडेराया.
जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला यावे.
घटया भरविला ना देवा गोंधळाला यावे.
अरे पालीच्या रे खंडेराया गोंधळाला यावे.
पालीच्या या खंडेराया गोंधळाला यावे.
हे धावडीच्या रे खंडेराया गोंधळाला यावे.
धावडीच्या ना खंडेराया गोंधळाला यावे.
तुझा गोंधळ मांडला गोंधळाला यावे.
घटया भरविला मल्हारी.
गोंधळाला यावे.
आग गाता व्यवहार पादळी जसं त्या ड्युटीवरती गेलं तसं म्हणजे या मुळावंताच्या पाठीमागचं विघ्न दूर पडलं.
बरोबर आहे.
गेला तो म्हणजे गोंधळ, म्हणजे साऱ्या संसाराचा गोंधळ.
केला तर म्हणजे गोंधळ. बरोबर आहे.
गोंधळाला म्हणजे चार प्रकार असतात.
चार प्रकार असतात.
हौसाचा गोंधळ, नवसाचा गोंधळ, लग्नाचा गोंधळ आणि गोंधळाचा गोंधळ.
हौसाचा गोंधळ, नवसाचा गोंधळ, लग्नाचा गोंधळ. बरोबर आहे.
आपली कुळाची कुलस्वामिनी
हा.
कन्याकुमारी.
हा,
आपण त्या कन्याकुमारीला सुद्धा आपण हाक मारून घ्यायचा.
हाक मारून घ्यायची.
प्रथमतः ज्या माऊलीने तीन सप्तापटा निर्माण केलं, अख्ख्या विश्वाची विश्वजननी छत्रपती शिवाजी महाराजांचं कुलदैवत म्हणजे आपली तुळजापूरची आई अंबाबाई.
निर्माण केले विश्वजननी कुलदैवत. बरोबर आहे.
म्हणून अंबाबाई या गोंधळासाठी कशी आली?
कशी आलेली आहे?
बोला आई राधा,
देव
बोला अंबाबाई धा,
आई देव
बोल तुळजाभवानी माता की.
गामाय गोंधळाला घुमू लागला
काटा आला अंगात, काटा आला अंगात.
अंबाबाई रे, तुझा बाई संबळ वाजला अंबाबाई रे,
कालाचा फोन आलाय.
भरल्या पाच परड्या आई भक्ती ग भवानी, भरल्या पाच परड्या आई भक्ती ग भवानी. रातभर चाले जागर तुझ्या उदकराने, पाहुणे गोंधळ आकाश चंद्र लाजला, पाहुणे गोंधळ आकाश चंद्र लाजला.
अन लागली या चाहूल ग,
उमटले पाऊल ग.
आई तू येन केलं ग, आई तू येन केलं ग, तुझ्या येण्यानं. आमची ताई काय म्हणते?
काय म्हणताय?
कन्याकुमारी आई आल्यापासून आमचं जीवनाचं सोनं झालं.
सोनच झालं आहे.
तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग.
हे लागली या चाहूल ग,
उमटले पाऊल ग.
हे लागली या चाहूल ग. बिल्डिंग मध्ये निघून जायचं.
आपल्या डोंगरावर निघून जायचं.
मला वाटलं बिल्डिंग मध्ये जायचं का फार्म हाऊसवर जायचं.
नाही नाही. नाही नाही, डोंगर असते काळूबाईचं.
काळूबाईचा डोंगर आहे.
बरोबर आहे.
बोल आई राधा रे बोल काळूबाईचं अवगार.
अरे डोंगराचे हवन बाईला सोसन गारेवा, गारे डोंगराचे हवन बाईला सोसन गारेवा. दर्शन घेते काळूबाईचे दर्शन घेते,
अवधान मोर जमुना येतील काळूबाईचं दर्शन घेते.
ए काळूबाईचे दर्शन घेते, काळूबाईचे दर्शन घेते.
काळूबाईला
ए लललला, ए लललला.
बाईला
लैया रे माझे अनावडीनं धरली तुझी पायी, अंबाबाई माझी आई ग, प्रेमानं धरली तुझी पायी. प्रेमानं धरले तुझे पाय अंबाबाई माझी आई ग, प्रेमानं धरले तुझे पाय.
प्रेमाने धरले तुझे पाय
माझे
प्रेमाने धरले तुझे पाय.
प्रेमानं धरले तुझे पाय ग, आवडीनं धरले तुझे पाय अंबाबाई माझी आई. अन आई ग अंबाबाई तुझ करते जय जयकार, आई ग अंबाबाई तुझा करते जय जयकार, अगं आई ग अंबाबाई तुझा करते जय जयकार.
मनोहर मनोहर मनोहरवरून
तुझा करते जय जयकार, आई ग अंबाबाई तुझा करते जय जयकार.
हातावरी पडले श्री संसाराचं भार, हातावरी पडले श्री संसाराचं भार. अन आई ग अंबाबाई तुझं करते जय जयकार, आई ग अंबाबाई तुझा करते जय जयकार.
आई ग अंबाबाई तुझा करते जय जयकार, आई ग अंबाबाई तुझा करते जय जयकार, आई ग अंबाबाई तुझा करते जय जयकार.
तुझ्या नावाचा लागला छंद, तुझ्या नावाचा लागला छंद,
तुझ्या नावाचा लागला छंद, तुझ्या नावाचा लागला छंद,
तुझ्या नावाचा लागला छंद, तुझ्या नावाचा लागला छंद.
तुझ्या नावाचा लागला छंद, तुझ्या नावाचा लागला छंद.
सोडून आले मी भाऊबंद, सोडून आले मी भाऊबंद.
सोडून आले मी भाऊबंद.
तरी तुझी झाली माया, तरी तुझी झाली महिमा अपार, सखी तुझी झाली की महिमा अपार. आई ग अंबाबाई तुझं करते जय जयकार. आई ग अंबाबाई तुझं करते जय जयकार.
आई ग अंबाबाई तुझा करते जय जयकार. आई ग अंबाबाई तुझा करते जय जयकार.